अव
तुम्हाला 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 बोला.
निवृत्ती पाटलाचा मळा कुठं आहे व?
निवृत्ती गावात नाहीये, आमचा मळा आहे की. बरं काय जिन्सा घेणार?
काय न
काय करतेस इथं?
अहो पण
हे नामे बी लय ग्रेटच आहे.
नाही तर काय.
चल मी दाखवतो तुला मळ्याची वाट.
बर बर.
काय तू काय काम आहे का तू माणूस आहे का कोण आहे? काय पद्धत झाली का तुझी वागण्याची?
अरे ते रामायण शब्द नंतर सांगतो.
रामायण कसलं सांगतो? महाभारत होईल तुझ्या वागण्याच्या.
चांगली अर्धा तास नाक्यावर उभी होते.
तर मग
बर चल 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 चल.
गंगे
अरे
नाम्या तू आणि गुलछडी मोरल्या अंगाने जावा, या अंगाने मर्या इथं फिरायतोय.
चाललो
डायरेक्ट आपल्याच अंगावर येतोय बघ.
जायला ही मस आता तुक्याला बराबर शिंगावर घेणार.
होय.
कारभारी
आपण जाऊया मळ्यात.
होय जाऊया की. चला चला.
नाम्या आणि बाई काहीतरी नवीन झेंगाट दिसतंय. ये गंगे ये, ये, अरे अरे ये.
शेटजी थोडी तंबाखू पाहिजे होती मिश्रीसाठी.
खायची का? शिरपा
त्याला कशाला सांगता, मी जाऊन घेतो ना.
शाईला
शंकरराव माझा मालक आला होता तंबाखू घ्यायला.
पोत्यातली तंबाखू घ्यायला गेलाय, बराच वेळ झाला अजून आलाच नाही.
ओ कारभारी, कारभारी हे पोरानो, माझा मालक कुठे आहे?
कोण तुकाराम? निवृत्ती पाटलाच्या माळ्याच्या रस्त्याकडे पळालं.
मला वाटलंच वाटत. ए गंगे, ये ग.
आले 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 आले. ए शिरपा, ए शिरपा, माहित आतमध्ये आली रे, तिला गाठी लाव. ए बोटा कोण झाली रे, समान समान त्याला तिला. ए हाकला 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 हाकला.
अरे बापरे, बाजूला बाजूला.
शिरपा समान केला रे. सगळे तेल गेलं मोबाईल. अगं
झालं काय?
म्हशीने माझ्या वाटोळं केलं, म्हशीने वाटोळं.
झालं काय?
पण दादा तुम्हीच तर तुमच्या जावेला वाऱ्यावर सोडला सा.
मी तर त्याला सारखा धारवर धरत असतो.
अजून बी उडणेपणा गेला नाही काय त्याचा?
दादा दादा, तुमचा जावं एका नाचणाऱ्या बाई संग नेवरती पाटलाच्या मळ्याकडे गेलाय.
का ग द्रौपदी? काय सांगतीस काय?
मग काय खोटं सांगते? अहो या या डोळ्याने पाहिलंय म्या. माझा नवरा बी तसाच आहे.
निवृत्ती पाटलाच्या मळ्याकडे म्हणालीस ना?
होय, पान द्या की राव. जाते मी, माझ्या काला बी कळवते.
मी बी आज जावायला बघ. चला बाहेर.
चल चल म्हणते ना. हा? याच्यासाठी वाटलं पाहिजे होतं तुला? हा? किती सांगायचं, किती ओरडायचं? हा?
काय केलं मी?
काय केलं?
काय केलं?
आणि मला विचारतोस काय केलं?
काय काय भानगड काय म्हणायची?
बघा साहेबराव, चौतारीतून हे बाया नाचिवतात.
अरे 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 निवृत्ती काय पद्धत झाली का रे ही?
आणि आमचे जावई बापू लाच कमरेला बांधून फिरत्यात.
हा. अरे नामदेवराव, सोन्यासारखा संसार आपला, कसं कसं
सांगा सांगा त्यासनी.
रडत्यास काय मुळूमुळू? नाठाळ खोंडाला वाटण्यावर आणत्यात तसं नवऱ्याला आणायला पाहिजे.
वय
चल घरला चल.
चला चला, ए निवृत्ती चल चला.
नामदेवराव घरला चला.
काय रे ये निवृत्ती, तुला काय लाज बीज वाटते का?
हे आहे, जास्त बडबड करू नकोस. माझ्या मळ्यातल्या घरात मी काय वाटेल ते करेन. हे विचारणारी तू कोण?
अहो कुणाला काय बोलताय साहेब?
थोबड घोडी ना मध्ये तोंड घातलंस तर तुला राहायचं नसेल तर चाल इथून.
अगं कशाला ह्याच्याकडनं अपमान करून घेते? चल घरला.
चल चल चला.
तुम्ही बी चला रे, कशाला थांबलास इथं?
हो निवृत्ती भाऊजी, आमचं हे कुठे आहे?
काय तुमचे हे मला काय माहिती कुठे ते.
हा काय माहिती? तुम्ही समजा चोर आहात.
गुलशेडी, हे गुलशेडी, धर हे घे, हे तुझे पैसे.
होय.
जा.
ए सटवे, माझा नवरा कुठे आहे? आता नवरा म्हणजे काय खेळणं वाटलं होय? नवरा तुझा आणि विचारतेस मला?
तुझं म्हणणं बी खरं आहे, पर
हो दुर्पदा वहिनी, तुमचा चुके इथे नाही, तुम्ही जावा घराकडे.
तो जातोय कुठं? असल इथंच कुठं तरी. कारभारी, कारभारी बाहेर या, बाहेर या. गेली वाटत. घरला चला, दावते मी तुम्हाला माझा हिसका. चला घरला चला.
जशी मस्त तशी बायको.